राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या न्यायडोंगरी शाखेतर्फे विजयादशमीनिमित्त प्रमुख मार्गावरून सघोष सवाद्य पथसंचलन करण्यात आले. यावेळी जिल्हा तालुक्यातील संघाच्या कार्यकर्त्यांसह व्यापारी, तरुण, डॉक्टर, कायदेतज्ञ, ज्येष्ठ नागरिक, अनेक संस्थांचे चालक, शिक्षणतज्ज्ञ, धार्मिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी, शेतकरी, शिक्षक, नोकरदार आदींसह शालेय व उच्च महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा समावेश लक्षणीय ठरला. मोठ्या उत्साहाने श्रीराम मंदिर पटांगण, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सकाळी 9 वाजताच्या सुमारास शिस्तबद्ध रीतीने गणवेशात लाठीकाठी हातात घेत सवाद्य पथसंचलन करीत नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. संचलनाचे स्वागत करण्यासाठी नागरिकांनी रस्त्यावर आकर्षक रांगोळ्या काढून पुष्पवृष्टी करत स्वागत केले. विजयादशमीनिमित्त पारंपरिक पद्धतीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सघोष सवाद्य पथसंचलन मोठ्या उत्साहात पार पडले. संघाचे शताब्दी वर्ष असल्याने यावेळी अधिक आनंद होता. उत्सव सांगता समारोप शस्त्रपूजन व वक्त्यांच्या बौद्धिकाने श्री लक्ष्मीनारायण मंदिरात झाला. निलेश जी सावंत हे जिल्हा सद्भावना प्रमुख वक्ता म्हणून, तर शिवाजी संपत बच्छाव आणि हरिभक्त परायण श्री भूषण महाराज शिंपणकर हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. स्थानिक स्वयंसेवकांनी सांघिक परिश्रम या उपक्रमात दिले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी हेमराज वाघ, न्यायडोंगरी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.